भाजप शिंदे अजित पवारांची धाकधूक वाढवणारा सर्वे समोर, मविआला अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा जिंकण्याचा अंदाज. राज्यात महायुतीकडून अबकी बार पैंतालीस पार असा नारा देत असली तरी परिस्थिती चिंताजनक असल्याचे चित्र आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीविरोधात महाविकास आघाडी असाच सामना रंगणार आहे. या पार्श्वभूमीवर मूड ऑफ the nation सर्वेक्षणात महाराष्ट्रातील धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. सर्वेक्षणात महाविकास आघाडीने भाजप शिंदे ajitpawar गटावर मात केल्याचं दिसत असून विरोधी आघाडीला अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. भाजप महायुतीला चाळीस पॉईंट पाच टक्के मते तर काँग्रेस आघाडीला चव्वेचाळीस पॉईंट पाच टक्के मते मिळत असल्याचे दिसत आहे. सर्वेक्षणानुसार आज भाजप शिवसेना eknathshinde आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar यांची युती एकत्र निवडणूक लढल्यास त्यांना चाळीस पॉईंट पाच टक्के मिळतील. Bureau report, S B N Marathi, Mumbai.